मिरजेत प्रार्थना स्थळाच्या भिंतीवर चढून नाचणाऱ्या हुल्लडबाज तरुणामुळे तणावाचं वातावरण, शहर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी, तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर वातावरण 4 तासांनी निवळलं. मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरात असणाऱ्या एका प्रार्थना स्थळाच्या संरक्षक भिंतीवर चढून एका हुल्लडबाज तरुणाने नाचल्याने शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हुल्लडबाज तरुणाला ताब्यात घेऊन कठोर कारवाई केल्याने वातावरण निवळले. ब्राह्मणपुरी परिसरातून रात्रीच्या सुमारास लग्नाची वरात निघाली होती. ही वरात ब्राह्मणपुरी परिसरातील एका प्रार्थना स्थळाजवळ पोहोचली असता वरातीमध्ये नाचणाऱ्या तरुणांनी प्रार्थना स्थळाच्या संरक्षक भिंतीवर चढून नाचण्याचा प्रकार केला आणि यामुळे दोन गटात तणाव निर्माण झाला. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी झाली होती आणि मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी या घटनेचं गांभीर्याने दखल घेऊन संबंधितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. त्यानंतर मिरजेतील तणाव तब्बल 4 तासानंतर निवळला, परंतु या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी कोणत्याही गोष्टींवर, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रणील गिल्डा यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi.